नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
29 डिसेंबर रोजी फाकटकर सरांच्या नापासांची शाळा या शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात सुशीला मंगल कार्यालय या ठिकाणी पार पडले. या कार्यक्रमासाठी इंद्रायणी इंग्लिश मीडियम स्कूलच्या संचालिका मोनिकाताई शेळके, सतर्क महाराष्ट्राच्या संपादिका रेखा भेगडे, पोटोबा महाराज ट्रस्टच्या सुनीताताई कुडे, संस्थेचे माजी यशस्वी विद्यार्थी डॉक्टर क्षितिजा दाभाडे चिकणे, यशराज किल्लावाला, पार्थ बवले, कौस्तुभ मेटकरी, शरयू दाभाडे हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नितीन फाकटकर सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या कलागुण सादर केले. विविध विद्यार्थ्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाचे संयोजन शाळेच्या सर्व स्टाफने मिळून केले. सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना या शाळेची स्तुती केली व बहिष्कृत विद्यार्थ्यांना जीवनात योग्य दिशा देणारी तालुक्यातील ही पहिली शाळा म्हणून सर्वांनीच कौतुकाची थाप पाठीवर दिली.
म्हणजे ही मुलं कोणी आर्किटेक्ट झाली, कोणी वकील झाली, म्हणजे मला वाटत नाही की त्यांचं आयुष्य कुठे थांबलं. आणि ही आपली जी शाळा आहे ही फक्त नापास विद्यार्थ्यांपुरतं मर्यादित नाहीये. आज माझ्यासमोर यशराज किल्लावाला आहे. म्हणजे एखादा व्यक्ती, म्हणजे यश हा नापास नव्हता झाला नववीत, नाहीतर परत गैरसमज व्हायचा, बरोबर की नाही? I think so Yash, you were in Mount Saint, बरोबर की नाही? पण अभ्यास कधी केला नाही तू. तुम्ही जर गुगलवर सर्च मारलं स्पीडी पंडित, म्हणजे त्यांनी काय त्याचा बिझनेस डेव्हलप केलाय, त्याच्याकडे काय आयडिया कुठून आल्या, मलाच खूप अभिमान वाटतो की आज आपण बघतोय की पूर्वीसारखं शेळके मॅडम छोटंसं गाव राहिलं नाहीये की आपल्याला गावात माहिती आहे वास्तुशांती करायची आहे, आपण भटजीचा नंबर असतो, फोन करतो, आपल्याकडे ब्राह्मण सगळं पूजेचं साहित्य घेऊन येतो, बरोबर ना? आज कॉस्मोपॉलिटन जग होतंय, भरपूर बाहेरच्या राज्यातली पब्लिक आपल्या तळेगावमध्ये येते, पुण्यामध्ये येते, मुंबईमध्ये येते. तर त्यांनी काय करावं की त्याचं एक स्वतःचं ऍप डेव्हलप केले स्पीडी पंडित नावाचं, की तुम्ही जाऊन फक्त त्या ऍपवर क्लिक करायचंय की तुम्हाला कोणती पूजा पाहिजे, त्या पूजेचं साहित्य सगळं तो त्याचे भटजीपासून सगळं तुमच्या घरी तुमच्या तारखेनुसार तुमच्या वेळेनुसार सगळं तो त्या बिझनेसमध्ये प्रोव्हाइड करतोय. म्हणजे मित्रांनो एक लक्षात ठेवा की तुम्हाला बिझनेस करण्यासाठी खूप मोठी प्रत्येक वेळी डिग्रीज पाहिजे किंवा तुमच्याकडे खूप मोठं भांडवलच पाहिजे असं नाहीये. आणि आज त्याचे जे स्पीडी पंडित आहे, it is working along various states, बरोबर ना? म्हणजे मी तुम्हाला का सांगतोय तर इथं जे विद्यार्थी बसलेत, पार्थ बवले, नूतन महाराष्ट्र पॉलिटेक्निक कॉलेजचं ज्यांनी डिझाईन केली, पार्थ बवले, म्हणजे सांगायला अभिमान का वाटतंय, सगळे आमचे विद्यार्थी आहेत, एक्स स्टुडंट्स आहे माझ्या अकॅडमीचे, आणि आज त्यांच्याकडे पाहिलं की वाटतं की चला काहीतरी आपण आयुष्यामध्ये कमवलं. म्हणजे खऱ्या अर्थाने आत्ताच शरयू दाभाडे आलेली आहे, शरयू संतोष दाभाडे.
मला वाटतं ती दहावीला आपल्याकडे होती, ती काय नापास झाली नव्हती, पण ती आता ॲब्रॉडला गेली होती. एक आपल्या गावातली मुलगी ॲब्रॉडला फर्दर एज्युकेशनसाठी जाऊ शकती आणि फक्त गेली नाही तर तिथं डिस्टिंक्शननी पास होऊन ती आज सक्सेसफुली परत आलेली आहे.
ही जी शाळा आहे फाकटकर सरांची नापासांची शाळा, ह्याला बरेचसे लोक समजताना चुकीचं समजू शकतात की सर नापाशांना शिकवतायत का, तर तसं नाही आहे. आपण बॅक बेंचर्स असतो, आपण नापास होतो, आपलं अभ्यासाकडे लक्ष नसतं, तेव्हा आपली शाळा आपल्याला नापाशा ठरवते, आपले फ्रेंड्स आणि फॅमिली आपल्याला बिनकामाचं ठरवतात, आपली सोसायटी आपल्याला फेलियर म्हणून समजते. पण त्या फेलियर्समध्ये, त्या बॅक बेंचर्समध्ये कुठे ना कुठे फक्त एक व्यक्ती आहे की ज्याला एक विनर दिसतो, ज्याला एक वाटतं की नाही, की तुमच्यात काहीतरी बॉर्न टॅलेंट आहे, तुमच्यात काहीतरी होऊ शकतं, ते म्हणजे आपले नितीन सर. आपलं आज काय काम आहे? आज सर जसं बोलले की 45 दिवसांवर आपली परीक्षा आलेली आहे, तर आज आपलं काय काम आहे? सर जिकडे आपल्यावर एवढा भरोसा ठेवतायत, एवढा आपल्यावर विश्वास ठेवतायत, आणि जर आपल्याला सक्सेसफुल व्हायचं असेल तर आपल्याला फक्त दोन गोष्टी करण्या आहेत. एक तर स्वतःवर आत्मविश्वास ठेवणे, स्वतःवर कॉन्फिडन्स ठेवणे की जर सर माझ्यावर एवढा भरोसा ठेवतायत, माझे पालक माझ्यावर एवढा भरोसा ठेवतायत, तर मी स्वतः काही करू शकतो. दुसरं, कम्प्लीट सरेंडर, सरांपाशी कम्प्लीट समर्पण देणे की सर जी दिशा दाखवेल, एखाद्या एकलव्याप्रमाणे द्रोणाचार्यसारखं सरांना मानून त्यांना समर्पण देऊन सर जी दिशा देतील त्या दिशेने चालणे, हे दोन फक्त आपली कामं आहेत. आजपर्यंत माझ्यासारख्या हजारो स्टुडंट्सला सरांनी घडवलेलं आहे. तसंच सर मला असं वाटतंय की आज आपल्यात बसलेले जे स्टुडंट्स आहेत ते देखील या दोन गोष्टी फॉलो करतील तर मायासारखे, पार्थसारखे, बाईंसारखे इकडे आज चीफ गेस्ट म्हणून नेक्स्ट टाइम येऊ शकतील असा माझा विश्वास आहे. आज
Goodbyes are not the end. They simply mean I'll miss you until we meet again. Today I stand here to express my feelings about the whole teachers who taught me what is true for me to find my passion. They dedicate me every time. They are my source of inspiration. जीवनाच्या या टप्प्यावर आम्ही आमच्या सर्वांचे रस्ते वेगवेगळे जरी असले ना, तरी आमचे मन कायम एकच राहतील. First and foremost, I want to express my deepest gratitude to each and everyone here. I'll cherish all the memories we have created between us forever, in my mind, in my soul, and in my heart.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.